राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला होता. ते या हप्त्याचे पैसे कधी येणार याची वाट पाहत होत्या. अखेर त्यांची ही प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांतीआधी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीआधी तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूपच चांगला प्रतिसाद मिळतोय. विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी खूपच फायदेशीर ठरली. जुलै महिन्यापासून राज्यातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पैसे मिळतात. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत पाच महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना मिळाले आहेत. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत साडेसात हजार रुपये जमा झालेत. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधीच देण्यात आला होता. आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या पैशाची लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. पण या लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार आहे. अशामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी फडणवीस सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी अर्जदारांचा आकडा दोन कोटी सत्तेचाळीस लाखापर्यंत आहे. तसंच राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय मार्च महिन्यामध्ये महायुती सरकार घेणार आहे. मार्चमधील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याबाबत निर्णय होणार आहे. त्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.